नमस्ते, या जेवायला. आज मस्तपैकी मटकीचे <clears throat> सरबरीत आम भाजी केली. मटकी माहिती आहे ना, मला आवडते बघा. ते मटकीचे उन्हाळ्यात सांडगे घालतात सांडग्याची, पण ते मी बारीक त्याचा थोडासा चुरा केला आहे. <clears throat> पापड हे बहिणीनं आणले होते विकत, एक रुपयाला एक तांदळाचे. जेवताना मस्त वाटते, चव गेली की तोंडाची चव गेल्यासारखंच झालं होतं माझं. भाकरी गेली आणि मिरच्या तळल्यात. पापड तळेपर्यंत तरी मिरची थोडीशी करपली, जाऊ द्या, चांगली लागते तरी पण. आता लवकरच आहे आज जेवण, जेवण करायचं मस्तपैकी. काय तर आज लवकर जेवण आहे, भूक लागली. मग कधी कधी प्रश्न पडतो भाजीला काय करायचं काय करायचं. असे सांडगे वगैरे तोंडाची चव गेली ना, आणून ठेवाय, करून ठेव, म्हणजे उन्हाळ्यात करून ठेवायची, बारा महिने करू शकता, काय नाही. <laughs> कशी झाली टेस्ट बघूया आपण. छान झाली भाजी, मला चांगली येते बनवायला. जेवा मग तुम्ही पण आता आणि आराम करा मस्तपैकी. आपलं तर मस्त आराम चालू आहे बघा. <laughs>